नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असं श्रीखंड बनवलेलं आहे अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी अगोदर रात्री दही लावलं होतं, थोडंसं इरजण दुधामध्ये टाकून छान असं दही तयार झालं. त्यानंतर मी हे एका पांढऱ्या नॅपकिनमध्ये दही बांधून ठेवलं आणि असं उंच याच्यावरती बांधून याच्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं. तर तास ते 2 तासांमध्ये या दह्यामधलं छान असं पाणी निथळून झालेलं आहे. तर इथे पहा, मी हा रुमाल परत सोडून घेतला आणि याच्यातलं दही सगळं काढून घेतलं. तर आता पुढची प्रोसेस करायची आहे आपल्याला. दह्यातलं पाणी पूर्णपणे नितळणं एकदम आवश्यक आहे. तर आता इथे पहा, मस्त दाटसर झालेलं आहे दही. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे हे अर्धा लिटर दही आहे, तर याला म्हणजेच की 2 वाट्या दही आहे मोठ्या साईजच्या, मग त्यासाठी आपण दोन वाट्या साखर घालणार आहे. तर इथे पहा, मी ज्या वाटीने दही मोजलं होतं त्याच वाटीने मी इथे साखर घातलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे छान असं भरपूर वेळ फेटून घ्यायचं आहे हे दही, म्हणजे की याची सगळी साखर विरघळते. तर इथे साधारण मी 5 ते 7 मिनिट एकसारखं असं हलवून घेतलेलं आहे. तर यामधली साखर सगळी अशी विरघळून घेतलेली आहे आणि छान असं श्रीखंड तयार झालेलं आहे. तर एकसारखं हलवायचं आहे आपल्याला. तुम्ही घरी दही नाही लावलं आणि झटपट जर बनवायचं असेल तर रेडीमेड दही आणून तुम्ही हे श्रीखंड तयार करू शकता. तर आता आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तर आता हे मी चॉपरमध्ये टाकून छान असे हे चॉप करून घेणार आहे. तर हे चॉपर पण मी ऑनलाईन मागवलेलं आहे, अगदी 84 रुपयाचं आहे. तुम्हाला हे चॉपर मागवायचं असेल तर हे मी मिशोवरून मागवलेलं आहे. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर आता मस्त असं हे चॉपिंग झालेलं आहे. ड्रायफ्रूट्स खूप छान आहे आणि स्वस्त आणि मस्त आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हे ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकले की आपण श्रीखंडामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि आपल्याला श्रीखंड एक अर्धा तास किंवा 20 मिनिट हे डिफ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे की मस्त असं दाटसर होतं. अगदी आपण रेडीमेड आणतो श्रीखंड, अगदी तसंच होतं. तर छान असे हे चॉप करून झालेले आहे ड्रायफ्रूट्स. आता आपण हे यामध्ये टाकून घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीने मस्त बारीक झालेले आहेत एकदम. तर आता यामध्ये मी हे टाकून घेते. तर याला छान असं श्रीखंडासारखं अगदी सेम टू सेम टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त झालेलं आहे एकदम. खूप सोपं आहे. दह्यातलं सगळं पाणी गाळून घ्यायचं आणि नंतर आपण साखर टाकून फक्त हलवायचं. ड्रायफ्रूट्स टाकायचे थोडेसे आणि तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी वेलची पूड टाकायची, नाही टाकली तरी चालेल. तर मस्त श्रीखंडासारखं अगदी टेक्स्चर आलेलं आहे. चला तर अशा पद्धतीने आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.